नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुका ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद भिवंडी आयोजित साई पालखी वालशिंद ते शिर्डी साई भंडाऱ्याचे आयोजन संतोष काशीनाथ मोगरे यांच्या आयोजन संयोजनाने आलेल्या सर्व मान्यवरांचे सन्मान सत्कार करण्यात आला. मान्यवर किसान आघाडी अध्यक्ष भाजपा यशवंतजी सोरे, आगरी महोत्सव विशुभाऊ म्हात्रे, चिंतामणीजी महाराज, जगन पाटील, सरपंच इताडे, जनार्दन महाराज, हनुमानजी पाटील, रुपेश हरड, किशोर वाकडे, संजय सोरे, शनोश्वरजी वाकडे व तालुक्यातून आलेले संतोषजी मोगरे, प्रकाश मोगरे, दिलखोश मोगरे, शिवनाथ मोगरे, सर्व मोगरे परिवाराचे नातेवाईक, मित्रमंडळी तसेच सरपंच, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होम मिनिस्टर फेम मनोहर तरे यांनी केले.
घेऊन सहारा निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला. नमस्कार प्यारा साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. स्वतः मागून.
आजच्या ह्या साई भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या आमच्या सर्व सन्मानी पाहुण्यांचं पुन्हा एकदा ओम साई सागर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष मोगरे, मोगरे परिवाराच्या वतीने सन्मानित केलं जात आहे. प्रमुख इंद्रबाजी तरेसे अर्थातच पहिल्या वस्तीला दरवर्षी देखील विनंती असेल आपण या व्यासपीठावर येऊन पाहतोय आणि या व्यवस्थापनामध्ये देखील अतिशय सुंदर आपण साई भक्त विश्वभाऊ देखील स्वागत आणि सन्मान या ठिकाणी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत आणि सन्मान केलं. सन्मान सर्वांनी वाजवायचे आहेत. अतिशय सुंदर आणि भिवंडी तालुक्यातील कुठलाही सामाजिक धार्मिक
ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद आयोजित वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्री पालखी सोहळा आज पालखी सोहळा हा अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण होऊन साई भंडारा आणि या साई भंडाऱ्याला उपस्थित सर्व वारकरी संप्रदायातील प्रमुख मंडळी, सर्व प्रमुख मान्यवर, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी जे चालत गेले शिर्डी पदयात्रा ज्यांनी पूर्ण केली त्या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शिस्तीचं पालन करून हा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे यशस्वी करून दाखवला. त्यामुळे खरोखरच ते कौतुकास पात्र आहेत. कारण कुठल्याही शिस्तीचा भंग केला तर त्याचा परिणाम हा वाईट होतो. त्यामुळे शिस्त ही चौदा वर्षापासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी तशीच ठेवलेली आहे. खरोखरच चौदा वर्ष कुठल्याही कुठलाही गालबोट न लागता अविरतपणे ही पालखी अशीच चालत आलेली आहे. आणि मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो की ही पालखी अशीच अविरत चालू राहावी आणि त्यासाठी आपला आपला आशीर्वाद सर्व साई भक्तांवर असावा अशी मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. खरोखरच जर विचार केला तर लोक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात, परंतु संतोष शेठ मोगरे आणि त्याचे तिन्ही बंधू यांनी पालखी सोहळ्याचं नियोजन केलं. मी तर म्हणेन यामागचं कारण असं असतं की आपण, मी नेहमी म्हणत असतो की आपण किती श्रीमंत आहोत, पैशाने आपण किती श्रीमंत आहोत, त्यापेक्षा आपण आपल्या मुलांना किती चांगल्या प्रकारचं वाग वागणूक देतो किंवा त्यांना ते कशा प्रकारचं शिक्षण देतो, त्यावर त्यांना कशा प्रकारचे संस्कार देतो, त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असतं. आणि अशाच प्रकारचं चांगलं एक नियोजन करून त्यांना शिस्तबद्ध शिकवण्याचं काम त्यांच्या आईबाबांनी केलं, म्हणून त्यांच्या आईबाबांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आज जर आपण बघितलं तर मुलं खूप नशेच्या मागे गेलेली आहेत. अशा प्रकारात शिर्डी पदयात्री पालखी सोहळा आयोजित करून येथील संपूर्ण परिसराला म्हणजे कुठेतरी एक चांगला भक्तिभावाचा मार्ग दाखवण्याचं काम संतोष शेठ मोगरे आणि त्याच्या बंधूंनी केलेलं आहे. खरोखरच मी नेहमी सांगत असतो की त्यांचे मोठे बंधू प्रकाश मोगरे हे आमने लोणाड वारकरी संप्रदायामध्ये एक अतिशय मोठं नाव म्हणून त्यांची ख्याती आहे. कुठलाही कार्यक्रम असेल वारकरी संप्रदायाचा त्याच्यात ते हिरिरीने भाग घेतात. संतोष शेठ मोगरे असतील, शिवा शेठ मोगरे असतील, दिलकोश मोगरे असतील, हे व्यापारात एक चांगलं नाव त्यांनी कमवलेलं आहे आणि अशाच प्रकारचे संस्कार हे त्यांनी त्यांच्या मुलांनाही देत आहेत. त्यामुळे खरोखरच ते चांगल्या प्रकारचं जे काम करत आहेत त्याच्यात साईबाबा त्यांना यश देत आहे, परंतु त्याच्यात अजून त्यांची प्रगती होत राहावी अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच तेवीस तारीख ते सत्तावीस तारखेला आपल्या सर्वांचा लाडका म्हणून आगरी महोत्सव येत आहे.
खरोखरच पहिला दिवस हा महाराजांसाठी असतो, वारकरी संप्रदायासाठी असतो. त्या निमित्ताने भजन कीर्तन हे असतो आणि त्या दिवशीचा कायाचा महाप्रसाद हा माझ्याकडून असतो. खरोखरच मला ती सेवा करण्याची संधी मिळते, खूप आनंद वाटतो. तसेच आपल्या रूढी, आपल्या परंपरा ह्या जोपासल्या जाव्यात यासाठी आगरी महोत्सव हा आयोजन आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी तेथे येऊन त्या आगरी महोत्सवात त्याची शोभा वाढवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. मी पालखीचं आयोजन केल्याबद्दल पुन्हा एकदा संतोष शेठ मोगरे आणि त्याच्या तिन्ही बंधूंना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तत्कालीन महाराज राऊत अलीमघर मायेची प्रेमाची शाल आणि चौदा वर्ष मध्ये ती पालखी पाहिलेला आहे. नवीन वर्षाची सुरुवात.